नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज. 20 लाख सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी अपडेट, दिनांक 30 जुलै 2024. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, 20 लाख सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर या बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, 20 लाख सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील मोठी बातमी. दिनांक 29 जुलै 2024 चे महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी व्हिडिओच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची आणि आपल्या सर्वांची कामाची बातमी असल्यामुळे व्हिडिओला लाईक करून ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे असे आहेत. जुन्या पेन्शनसाठी लढा देण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. म्हणजे जुन्या पेन्शनसाठी लढा देणाऱ्यासाठी, म्हणजे ज्या व्यक्तीने हा लढा दिला त्या व्यक्तींसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. कारण जुन्या पेन्शनच्या संदर्भात सरकारने सुबोध कुमार समिती नेमली होती आणि या समितीने आता जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना जी आहे त्या अंतर्गत एक मध्यम स्वरूपाचा मार्ग सरकारला कळवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या शिफारसी स्वीकारल्या तर सरकारला वर्षाला साधारणतः 3500 कोटी रुपये बाजूला काढून ठेवावे लागतील आणि सरकारने जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भात अजूनही तरी ठोस निर्णय घेतलेला नाही, पण आगामी काळात हा निर्णय होण्याची शक्यता आहे, अपेक्षित आहे. राज्यावर सध्या जवळपास 7.5 लाख कोटी रुपयाच्या कर्जाचा डोंगर उभा आहे. त्यामुळे आता सुबोध कुमार समितीच्या शिफारशी मान्य केल्या तर सरकारी तिजोरीवर जुन्या पेन्शन योजनेसाठी 3500 कोटी रुपयाचा बोजा पडणार आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया. दरवर्षी अपेक्षित महसूल हा 5 लाख कोटी रुपयाचा आहे, अपेक्षित महसूल आहे. पण प्रत्यक्षात तिजोरीत जमा होणारा अंदाजे महसूल हा 4.40 लाख कोटी रुपयाचा आहे. त्यातच पगार आणि पेन्शनसह इतर खर्च 36% अशी माहिती प्राप्त झाली आहे. राज्यावरील कर्जाचा डोंगर हा आतापर्यंत 7 कोटी 82 लाख रुपये एवढा आहे. त्यामुळे सरकार जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात कोणता मार्ग स्वीकारणार आहे यामध्ये सर्व कर्मचारी संभ्रमात आहे. याकरिता आपल्याला माहितीच तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. असेच नवनवीन अपडेट घेऊन पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you very much. Lot of thanks.